नगरसेवकांचा चोवीसशे कोटीच्या रस्त्याचा मलिदा खाणाऱ्या सत्ताधारी नगरसेवकांचा. अरे देश के नेता कैसा हो? उद्धव ठाकरे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आदित्य ठाकरे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सव्वीसशे कोटीचा पुणे मनपा सत्ताधारी मलिदा खाणाऱ्यांचा.
ताई, काय सांगाल, आंदोलनासाठी उपस्थित आहात?
रस्त्यावर दरवर्षी खड्डे का पडले जातात हा प्रश्न आमचा महापालिका आयुक्त, महापालिका अतिरिक्त आयुक्त आणि ज्यांनी पाच वर्षे सध्या या महा सत्ता महापालिकेत भोगली त्या सत्ताधारी अठ्ठ्याण्णव नगरसेवकांना आमचा प्रश्न आहे. दरवर्षी तुम्ही चारशे सव्वा चारशे कोटी रस्त्याच्या कामासाठी काढता, मग हे पैसे जातात कुठे? गेल्या सहा वर्षामध्ये सव्वीसशे कोटी रुपये फक्त आणि फक्त रस्त्याच्या कामासाठी हे टेंडर काढली गेली. या सव्वीसशे कोटीच्या टेंडरची सी बी आय मार्फत चौकशी झाली पाहिजे, या मागणीसाठी आम्ही रस्त्यावर उतरलोय. दरवर्षी पुण्यामध्ये विकासाची कामं होतात, चोवीस बाय सात पाणी पुरवठा असेल, पाणी पुरवठा योजना असेल, ड्रेनेजची कामं असतील, वॉर्डस्तरीय विकासाची कामं असतील, केबल टाकण्याची कामं असतील, अशा विविध कामामुळे रस्ता खोदला जातो. परंतु नियोजन शून्य कारभारामुळे हे रस्ते खोदलेले नीट व्यवस्थित बुजवले जात नाहीत. जर का त्या ठेकेदाराला खोदायच्या कामाबरोबर, लाईनच्या कामाबरोबर तेच रस्ते व्यवस्थित बुजवावेत, ते खोदलेले रस्ते व्यवस्थित कॉन्क्रिटीकरण करावं, डांबरीकरण करावं, ते पैसेसुद्धा त्याला त्या ठेक्यामध्ये दिलेले असून सुद्धा तो ठेकेदार ती कामं न करता, त्याची डागडुजी न करता असाच निघून जातो. त्याला कालमर्यादा आहे, ती कालमर्यादा संपेपर्यंत तो रस्त्याला खद्दा रस्त्याला खोददा खोदलेला रस्ता नीट राहावा याची जबाबदारी ठेकेदाराची असते. पण याकडे सगळे सत्ताधारी आणि प्रशासन लक्ष देत नाही. म्हणून पुन्हा एकदा या रस्ते खोदायच्या कामासाठी, खड्डे बुजवण्यासाठी नवीन टेंडर काढलं जातं. असा हा भ्रष्टाचार चालतो. हा भ्रष्टाचार थांबावा, याची चौकशी व्हावी म्हणून आम्ही रस्त्यावर उतरलो आहोत.
महानगरपालिकेच्या निषेध करण्यात.